Doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या आदेशाने वसतिगृहातून विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यात आलं होतं. त्यानंतर चर्चेसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांना तीन तास कुलगुरूंनी ताटकळत ठेवल्यानंतर संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी त्यांची गाडी अडवून कुलगुरूंना सत्य परिस्थिती सांगितल्यावर कुलगुरूंनी विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश दिला आणि दिलगिरी व्यक्त केली आहे. उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ रविवारी पुणे जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. अखंड मराठा समाजाकडून बंद पुकारण्यात आलाय. त्यामुळे पुण्यातील अत्यावश्यक सेवा वगळता पुणे जिल्हा बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती मराठा आंदोलकांनी दिली आहे. विक्रांत पश्चिमेच्या ताफ्यात सामील I N S Vikrant भारताची स्वदेशी विमानवाहू युद्ध नौका भारतीय नौदलाच्या स्वाड आर्म च्या सागरी सामर्थ्यात लक्षणीय वाढ करून वेस्टर्न फ्लीटमध्ये सामील झाली आहे. I N S Vikramaditya यांच्या नेतृत्वाखालील कॅरियर बॅटल ग्रुपने I N S विक्रांतला अरबी समुद्रात मल्टी डोमेन सराव आणि ट्विन कॅरियर फायटर ऑपरेशन्समध्ये सहभागी करून घेतलंय. त्यामुळे नौदलाची ताकद वाढली आहे. मुंबईच्या धारावीत सध्या तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद सुरू झाला होता. धारावीत सकाळी कारवाईसाठी गेलेल्या बीएमसी पथकाला स्थानिकांनी रोखलं होतं. तसेच बीएमसी पथकाच्या गाडीचीही तोडफोड केल्याची माहिती समोर आली. कारवाई स्थगिती कारवाईला स्थगित स्थगिती दिल्यानंतर परिस्थिती निवळली आहे. कोपरगाव येथील दुय्यम कारागृहात कैद्यांमध्ये आपापसात राडा झाल्याचं पाहायला मिळालं. हा राडा सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसाला देखील कैद्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. या प्रकरणी सहाय्यक फौजदार यशवंत पांडे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि या घटनेमुळे कारागृहात खळबळ उडाली आहे. मंत्री केसरकर आणि शंभूराज देसाई यांनी विनंती केली म्हणून उपचार घेतले, पुढील दोन दिवस वाट बघू असं जरांगेंनी वक्तव्य केलेलं आहे. मला राजकारणात जायचं नाही असंही जरांगेंनी म्हटलं आहे. विविध मागण्यांसाठी छात्र भारती विद्यार्थी संघटनेच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. अकरा बारावी प्रवेश प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचं झाला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. मोठ्या संख्येने विद्यार्थी आंदोलनात सहभागी झाले होते.
ठाण्यात मेट्रोचं काम सुरू आहे. या कामाअंतर्गत रात्री जड अवजड वाहनांना पर्यायी मार्गांचा वापर करता येणार आहे. ज्या ठिकाणी गार्डनचे काम सुरू असेल त्या ठिकाणी जड अवजड वाहनांना सर्व्हिस रोडचा पर्याय असेल, मात्र वाहतूक बंद कुठेही नसणार असल्याचं वाहतूक शाखेकडून सांगण्यात आलंय. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात गॅस चोरी होत असल्याचा आरोप समोर आलाय, प्रकार समोर आलेला आहे. प्रत्येक सिलेंडरमधील दोन ते तीन किलो गॅस कमी असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुणे जिल्ह्यातील भेले या ठिकाणची घटना आहे. नागरिकांनीच या प्रकरणाची पोलखोल केली. एजन्सी चालकाला नागरिकांनी धारेवर धरलाय. नाशिक शहरात आजपासून पुन्हा मनाई आदेश लागू करण्यात आले. एकवीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर पर्यंत पंधरा दिवसांसाठी शहरात मनाई आदेश लागू असतील. आगामी सण उत्सव, आरक्षणाचा मुद्दा, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयार झालेलं राजकीय वातावरण आणि अन्य कारणांवरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. नवरात्र काळात सप्तशृंगी देवी मंदिर चोवीस तास सुरू राहणार आहे. तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या कालावधीत नवरात्र उत्सव आहे आणि याच कालावधीत मंदिर भाविकांसाठी चोवीस तास सुरू ठेवण्याचा मंदिर प्रशासनानं निर्णय घेतलाय. नवरात्र काळात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच नांदुरी नाका ते सप्तशृंगी गड पर्यंत नवरात्र उत्सव काळात खासगी वाहतूक देखील बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची नोंदणी अद्याप सुरू आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गैरप्रकार झाल्याचं देखील समोर येत आहे. विशेषतः या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरताना गैरप्रकारचे प्रकार उघडकीस आलेले आहेत. या प्रकरणी राज्यभरातून हजारो तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. आतापर्यंत पुणे, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या ठिकाणी संबंधितांवर तीस गुन्हे दाखल झाले आहेत. संबंधितांना ताब्यात घेण्यात आलंय. जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून त्यांची तब्येत खालावली आहे. जरांगे पाटील यांना बोलण्यास उठण्यास त्रास होऊ लागलेला आहे. यावेळी मध्यरात्री बैठक वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची तब्येत तपासणी केली, मात्र जरांगेंनी उपचार घेण्यास नकार दिला. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पुणे पोलिसांचा जाच सुरू आहे. त्याविरोधात स्वारगेट पोलीस स्थानकाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. विसर्जन मिरवणुकीतील मुसलमानांच्या गोंधळानंतर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.
अश्रूंची झाली फुले, रायगडाला जेव्हा जाग येते, वेड्याचं घर उन्हात अशी उत्तम उत्तम एकेचाळीस नाट्यसंपदा मराठीला देणारे ज्येष्ठ नाटककार वसंत कानेटकर यांच्या अप्रकाशित साहित्यावरून वाद उद्भवलाय. मराठी चित्रपटाची कानेटकर लिखित संहिता विक्रीबाबत जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर कानेटकर कुटुंबियांनी यावर आक्षेप नोंदवलाय. त्यावर संबंधित संहितेचे लिखित हक्क आमच्याकडे असून ते कुटुंबियांना सादर केले जातील अशी भूमिका जाहिरात देणाऱ्यांनी घेतली आहे. लालबागच्या राजाच्या चरणी भाविकांकडून अर्पण केलेल्या सोन्या चांदीच्या भेटवस्तूंचा जाहीर लिलाव शनिवारी सायंकाळी होणार आहे. लालबागचा राजाच्या मंडपात हा लिलाव होणार असून तो सर्वांसाठी खुला आहे. दरवर्षी गणेशोत्सवात लालबागच्या राजाला भाविक रोख रक्कम सोने आणि चांदीच्या स्वरूपात दान करत असतात. गणेशोत्सव काळात लालबागचा राजाच्या चरणी पाच कोटी पासष्ट लाख नव्वद हजार रुपयांचे रोख रक्कम जमा झाली आहे. तर चार किलोपेक्षा जास्त सोनं आणि चौसष्ट किलोपेक्षा अधिक चांदी जमा झाली आहे. त्यातील वस्तूंचा शनिवारी लिलाव होणार आहे. शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आला आहे, तर तरुणाला यासंबंधी अटक करण्यात आलेली आहे. पुण्यामधील ही घटना समोर आली आहे.